बातमी आहे विजय Wadettiwar यांच्या वक्तव्यासंदर्भात. मान सन्मान संख्याबळावर मिळतो, Wadettiwar यांनी अजित पवारांना टोला लगावला आहे. या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीकडून एकही मंत्रिपद त्यांना दिले गेले नाही, त्यावरून आता Wadettiwar यांनी टोला लगावला आहे. मान सन्मान संख्याबळावर मिळतो असा टोला Wadettiwar यांनी लगावलाय.
एकतर कुणालाही मान सन्मानात त्यांच्या संख्याबळावर मिळतो. या जेडीयूची आणि चंद्राबाबू दोन बाबू यांचीच हालत तिथे काय होणार हे कळेल. पण आजच्या स्थितीमध्ये Ajit Pawar की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? त्यामुळे जे जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आली आहे.